नमस्कार, आज आम्ही ना कुर्डू ची भाजी काढायला आलोय. रोहनची मामी, सानवी, आम्ही सगळेजण आलोय. भाजी बघा किती आहे ती, भरपूर अशी मस्त आली पावसामुळे, भरपूर रुजली भाजी, सगळी भाजीच भाजी आहे, आपोआप रुजलेली पावसामुळे.
सगळी भाजीच आहे ना सगळी, नैसर्गिक आलेली आहे सगळी.
हा, नैसर्गिक भाजी सगळी.
वातावरण पण मस्त झालेलं आहे एकदम पावसाळा.
ही बघा किती मस्त कोवळी कोवळी भाजी एकदम. हवी तेवढी काढायची, हवी तेवढी खायची, भरपूर.
लाल भाजी पण आहे ना याच्यात मध्ये मध्ये रुजली आहे ती, म्हणजे आधीची असणार ना ते.
मध्ये मध्ये रुजली असणार. हा, कुठे कुठे. हा, आधी काहीतरी केलं असणार ना शेती लोकांनी त्या कोपऱ्यात, त्याच्यामुळे ती भाजी असणार अगोदरची.
हां, ही भाजी औषधी आहे ना एकदम.
हो हो, मामीला माहिती आहे.
हा, मुतखड्यावरती औषधी आहे ना,
मुतखड्यावरती आहे. हा.
हो, एकदम औषधी भाजी.
मुतखड्यावरती औषधी भाजी आहे ही.
आणि याला बिया येतात ना,
स्टोनवरती वगैरे. हां
हा, बिया पण ह्याच्यात आहे, पाणी करून देतात त्याचं वाटून.
हा, याची बिया गोंडे येतात ना, हा, याला गोंडे येतात असे मस्त.
हां,
दिवाळीत ते काहीतरी वापरतात, कसं कशाला लावतात ते गोंडे गो?
हे दसऱ्यात.
दस.
हा, दसऱ्याक लावतात ते, तोरण लावतात ना, त्यात ते गोंडे असतात ते,
हा,
हां
त्यात बिया असतात मस्त. त्या बियांचं पण मामी सांगते पाणी काढून देतात.
हां हां,
मुतखड्यावर
मुतखड्यावर एकदम औषध, एकदम औषध चांगलं आहे एकदम.
समजलं समजलं, त्याची ही भाजी. ही पावसाळ्यातली भाजी ना ही, एवढी सगळी भाजीच आहे ना सगळी.
पावसाळ्यात भाजी.
भाजी.
हो, बिना खताची आणि कवळी कवळी एकदम मस्त एकदमच.
मस्त.
आणि ही पटपटाची ना एकदम पटकन मोडली जाते, एवढी कवळी आहे एकदम. आणि अशी ना पानं कुठेतरी किडीची आलीत ना, ते नाही काढायची. जसं किडीचं पान आहे ना ते नाही काढायचं. बाकी जेवढी मोडते तेवढी मोडून घ्यायची. हे. आणि हिची चव ना एकदम लाल माठाची भाजी कशी असते, लाल भाजी सेम तशीच भाजी असते.
अच्छा, तशी असते का?
ही बघ एकदम कवळी, म्हणजे बघ अशी आपोआप मोडली जाते बघ पटकन, एकदम कवळी आहे.
ही सगळी किती लागली आहेत ना,
किती आपोआप रुजते ही, आपोआप उगवली ती. त्याला काय औषध नाही, काय खत नाही, का काय नाही, काय नाही.
ही सगळी अळी घातलेली आहेत, भाजी लावलेली आहे ही. आता बरोबर नाही सगळी भाजी ना गणपतीत बरोबर मिळणार. पाऊस बघा कसा येतोय, आवाज करत वरून एकदम असा. ते बघा समोर सगळा पाऊस पडतोय.
सानू छत्री घे, भिजा नको. सानू ये पटकन.
आज पाऊस खूप पडतोय, 2-4 दिवस झाले. काय इकडे चिबूडची लागवड केली आहे, चिबूड लावलेत भरपूर आहे. हे पण आता 15-20 दिवसांनी येणार ना गणपतीच्या थोडंसं आधी ना, म्हणजे गणपतीपर्यंत मिळणार लोकांना खायला.
गणपतीच्या आधी.
ही लाल भाजी पण बघा कशी मस्त एकदम ताजी पावसात एकदम भेटली आता आम्हाला, आम्ही काढली. पण बघा कसं मस्त केलंय ते, वय केली म्हणतात, एकदम व्यवस्थित एकदम. आणि आतमध्ये सगळी भाजी लावलेली आहे वेगवेगळ्या प्रकारची. खूप काय काय आहे. गणपतीच्या आधी लोक भाजी लावतात म्हणजे लावतातच. बघा ह्याला ना एरंड म्हणतात, एरंड नाही, एरंड, एरंड म्हणतात त्याला.
होय होय, एरंड.
हे दात वगैरे दुखला किंवा दातात सनसन असलं की म्हणजे तर कापसात, हा हा
हा, ते कापसात त्याचे डिंक टाकून डाळा सगळं दाढेत धरतात पण.
दाढेत धर.
दाढेत जातात आणि दात घासतात देखील ना.
हा, दातात.
हे बघा
होय होय. हा, ते कुर्डू ची भाजी ना मी आणली काढून ना, ती मी आता बनवायला घेते. तर चला बघूया. मी आता ना ही मिठाच्या पाण्यामध्ये अशी स्वच्छ धुवून घेते.
थोडा वेळ ठेवायची ना आपण ते.
थोड्या वेळ अशी ठेवायची आणि परत नंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी ना मी स्वच्छ धुवून घेतली आता, आणि मी आता अशी एकदम बारीक बारीक ना कापून घेते.
पाऊस आला बघा जोरात कसा,
पाऊस आज भरपूरच आहे,
पाऊस भरपूरच आहे हल्ली, रोज पडतोय.
मग रोज पडतोय. हो,
ही भाजी ना आई मी कधी नाही खाल्ली आणि मी पहिल्यांदा बघितली पण पहिल्यांदा.
हा, तू नाही खाल्ली, आम्ही लहानपणी खाल्लेली आहे भाजी.
आता हे गावी आपण आलोय त्याच्यामुळे हे समजलं बाबा याची भाजी करतात ते. पण हे मी हे याची जे हे आहेत ना फुलं म्हणजे येतात ना असे त्याला ते वरती, ते मी बघितले ते कसे उन्हाळ्यात वगैरे सुकतं ना सगळं.
हा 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 हा, बरोबर. ते गोंडे बोलतात त्याला. हा, ते हा.
हां, त्याचे फोटो पण मी असे काढलेले, पण मला एवढं माहिती नव्हतं.
हम्म.
हां, याची भाजी करतात ते.
नाही, याची भाजी करतात, खूप छान होते आणि पौष्टिक पण आहे आणि औषधी आहे.
पौष्टिक आहे का ही भाजी? म्हणजे स्टोनवरती औषधी आहे ना स्टोनवरती.
हा, स्टोनवरती औषधी आहे. हो.
अच्छा, त्याच्या हां ते फुलं येतात ना गोंडे ते येतात ना, ते पण औषधी आहेत.
हा हा, ते त्याच्यामध्ये ना बी असते.
हां हां बरोबर आहे.
आपली लाल भाजी असते ना, लाल भाजीचं बी कसं बारीक काळं असतं, तसं त्याचं बी असतं त्या गोंड्यामध्ये.
हां हां हां
ते बी असं म्हणतात की ते रात्री भिजत घालायचं आणि सकाळी त्याला पाणी प्यायचं त्याचं.
हां सकाळी त्याचं पाणी प्यायचं आता. अच्छा, स्टोनवरती मुतखड्यावरती.
हां, स्टोनवरती, मुतखड्यावरती एकदम म्हणजे चांगलं औषध आहे एकदम.
अच्छा, ही भाजी फक्त गावीच मिळते का शहरासारख्या ठिकाणी नसेल ना कुठे मिळत, की मिळते कधी? तुझ्या अनुभवानुसार मुंबईला कधी तू बघितली भाजी?
मुंबईला मी नाही बघितली कधी.
कधीच नाही ना कुठे?
नाही नाही.
ही गावीच मिळत असेल फक्त ना.
हां, ही गावीच मिळते.
आणि काय रानभाज्या आहेत त्या, त्याच्यामुळे या मुंबईला नेईपर्यंत काय खराब होणार ते, काय त्यात काय औषध नाही मारलंय, काय नाही मारलंय, काय नाही.
हां, आणि पालेभाज्या तेच पालेभाज्या कशा लवकर खराब पण होतात ना.
बरोबर आहे, बरोबर.
आणि खरोखर मिळत असेल ना कुठे बाजारात वगैरे अशी कुठले कुठल्या कुठे ना, तर तुम्ही नक्की घ्या आणि भाजी बनवा.
हां, ते आवर्जून घ्या. फक्त ते ओळखता आली पाहिजे व्यवस्थित, म्हणजे माहिती पाहिजे ना या भाजीची आधी कशी असते, काय असते.
हां, या भाजीला कुर्डू ची भाजी बोलतात.
कुर्डू ची भाजी.
हां, आणि आपली लाल भाजी असते ना, लाल माठ, सेम तशीच होते.
हां.
चवीला पण छान असते, शिजून पण मस्त अशी एकदम मऊ होते आणि टेस्टी पण असते.
आणि औषधी गुणधर्म आहे त्या भाजीमध्ये भरपूर असे, त्याच्यामुळे खरंच ही आता खाल्ली पाहिजे भाजी कधीतरी.
हल्ली खूप आल्यात रानभाज्या ना. आता आम्ही त्या काल आईबरोबर गेलो होतो तसे आणखी बऱ्याच ठिकाणी कुठे कुठे ना रानभाज्या अशा खूप आलेल्या आहेत.
खूप रानभाज्या
काय झालं, मी नाही होतो काही दिवस मुंबईला होत असल्यामुळे काही व्हिडिओ करता आले नाही. म्हणजे असं म्हणजे नॅचरली काही पालेभाज्यांचे रानभाज्यांचे असे व्हिडिओ करता आले नाही.
करता आले नाही.
तर आता मी आहे थोडे दिवस, हां थोडं अळूची पण हो, बरंच काय काय आहे.
आता जर तेराची भाजी, अळूची भाजी, तेरा.
तर आता आहे मी गावी, तर थोडे दिवस आता आपण हे करूया.
हो, मला ते तेराची भाजी पण करायची आहे. ती कशी, ती सुद्धा वर्षातून एकदा पावसाळ्यातच मिळते.
बरं बरं करूया, चालेल, हरकत नाही.
हां.
थोडंसं फिरूया, भाज्या शोधूया कुठे कुठे आहेत त्या आणि मग घेऊन येऊया, दाखवूया आपण.
भाजीसाठी ना मी 2 कांदे मोठे आणि या हिरव्या मिरच्या 3 घेतल्यात आणि 1 खोबऱ्याची वाटी घेतली.
याला काही जास्त लागत नाही साहित्य, ते सिंपल अशीच करायची असेल.
नाही, जास्त काही साहित्य लागत नाही, सिंपल भाजी. हां,
थोडीफार मेथीची पण आपण अशीच करतो का?
हो, अशीच करतो मेथीची पण. टोपात आता तेल टाकून घेते भाजीला.
ही भाजी दिसते एवढी पण शिजली की थोडी कमी होते ना ती,
एकदम कमी होते, पालेभाज्या आहेत ना ते कमी होतात.
पाणी त्यातलं सुकतं सगळं ना.
हो, तर मी कांदा पण टाकून घेते आणि मिरची पण टाकते. कांदा भाजला आहे म्हणजे एकदम असं काय लाल वगैरे नाही झाला आहे, मऊसर झाला आहे. आता मी भाजी पण टाकून घेते.
आणखी या भाजीचे फायदे असणार, बघायला पाहिजे गुगल करून, म्हणजे बरेच फायदे असणार.
हां, बरेच फायदे असणार. रानभाज्यांचे ना बरेच फायदे असतात. आता मी मीठ टाकून घेते, म्हणजे ना काय होतं माहिती आहे, लगेच तिला पाणी सुटतं मीठ टाकलं की.
मीठ टाकलं की ती कडू वगैरे होते का भाजी? नाही?
नाही नाही, अजिबात नाही कडू होत. तू लाल माठाची भाजी खाल्लीस का कधी?
हो, खाल्ली आहे.
खाल्ली ना? हां.
हो, खूप वेळा.
मग सेम तशीच तशीच.
आवडते मला. हां, तशी.
बघ आता किती कमी झाली, टोप भरलेला होता ना.
हो, लगेच सुकली भाजी.
सुकली. आणि आता परत ना मी काय करते, 2 मिनटं ना झाकण ठेवते, मग अजून कमी होईल बघ. बघूया भाजी शिजली काय.
वा, शिजली. मस्त.
मस्त. शिजली ना?
हो, कलर चेंज झाला, डार्क झाली, डार्क.
डार्क झाली. पालेभाज्या शिजायला वेळ नाही लागत, 2-3 मिनटं शिजतात.
जास्त शिजवायचं पण नाही.
शिजवायच्या पण नाही पालेभाज्या आणि जास्त मसाले वगैरे असं काय तिखट वगैरे, तेल बिल भरपूर असं टाकायचं नाही.
थोडंसं.
हां, तर मी खोबरं पण टाकून घेते.
पूर्वीच्या काळात ते एवढं तेल पण टाकत नसेल ना आता, म्हणजे थोडं असेच.
नाही. पूर्वी असं तेल वगैरे काही नाही. भाजी कापायची, त्याच्यावर कांदा कापायचा, मिरची कापायची आणि टोपात भरायची, शिजत ठेवायची.
शिजत ठेवायची.
मीठ टाकायची.
बस.
असेल तर खोबरं तर ठीक आहे, नाही तर मग ती अशीच.
बरोबर आहे.
म्हणजे अशी आम्ही खाल्लेली पण आहे हा. अशी मी तर खाल्लेली आहे लहान असताना.
झाली आता ना एवढं झालं.
झाली. हो, झाली.
भाकरीसोबत छान लागेल ना?
भाकरीसोबत मस्त लागणार.
चालेल, मग मला भाकरी करून दे, मग मी खाईन.
बरं. भाजी आता मी काढून घेते. मस्त अशी कुर्डू ची भाजी तयार आहे आणि तुम्हाला कुठे मिळत असेल ना तर तुम्ही नक्की आणून बनवा, खूप छान लागते.
नाहीतर मग गावी या आणि बनवून खा. <laughs> व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.